प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात आतापर्यंत पन्नास कोटी भाविकांनी स्नान केले आहे. पण महिला भाविकांच्या स्नानाबाबत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. महिला भाविक स्नान करताना त्यांचे फोटो, व्हिडिओ गुपचूप रेकॉर्ड करून ते सोशल मीडियावर विकले जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. उत्तर प्रदेश पोलिसांकडून सोशल मीडियावर कुंभमेळ्याशी संबंधित आक्षेपार्ह पोस्ट आणि अफवा पसरविणाऱ्यांची सतत ओळख पटवली जात आहे आणि त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. आतापर्यंत दोन प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यापैकी एका प्रकरणात एका इंस्टाग्राम अकाउंट विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अकाउंटवरून महिलांचे स्नानाचे अश्लील व्हिडिओ पोस्ट केले जात होते. दुसऱ्या प्रकरणात टेलिग्राम चॅनल विरुद्ध एफ I R दाखल करण्यात आला आहे. या चॅनलवर महिलांच्या आंघोळीचे व्हिडिओ वेगवेगळ्या किमतीत उपलब्ध करून दिले जात होते. या प्रकरणात पोलिसांनी कायदेशीर कारवाई सुरू केली आहे आणि आरोपींना अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कुंभमेळ्यात आतापर्यंत सोशल मीडियाशी संबंधित बारा एफ I R नोंदवण्यात आले आहेत. एफ I आरनुसार कुंभमेळ्यात महिला भाविकांचे स्नान करताना आणि कपडे बदलतानाचे अश्लील व्हिडिओ काही अकाउंटवरून पोस्ट केले जात आहेत. हे महिलांच्या गोपनीयतेचे आणि प्रतिष्ठेचे उल्लंघन करत आहे. सायबर पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. एका रिपोर्टनुसार व्हिडिओ एकोणीसशे ते चार हजार रुपयांना विकले जात आहेत. असे व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी ते ट्रेंडिंग हॅशटॅग वापरून अपलोड केले जात होते. धोकादायक गोष्ट अशी आहे की यापैकी अनेक सोशल मीडिया अकाउंट्स महिलांच्या आंघोळीच्या व्हिडिओचा वापर लोकांना अश्लील सामग्री असलेल्या टेलिग्राम चॅनलकडे आकर्षित करण्यासाठी करत आहे. सरकारी आकडेवारीनुसार आतापर्यंत पन्नास कोटीहून अधिक लोकांनी महाकुंभात स्नान केले आहे. दररोज लाखो लोक या महान उत्सवाचा भाग होणार आहेत आणि प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. अशा परिस्थितीत कोण कोणाचा फोटो काढत आहे आणि कोणाचा व्हिडिओ बनवला जात आहे याचा मागोवा ठेवणे सोपे नाही.